विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि तेवीस नोव्हेंबरला निकाल लागून महायुती सत्तेवरही आली, तरी सुद्धा कोणीही मुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याचं नाव घेत नव्हतं. त्यात आता पुढचे काही दिवस हे मुख्यमंत्री कोण होणार, गृहमंत्री पद कोणाला मिळणार, कोणाची नाराजी, कोण खुश हे ठरवण्यातच गेलं. त्यानंतर फायनली समजुतींचा खेळ झाल्यानंतर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पद म्हणून आणि देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून शपथही घेतली. त्यानंतर सुद्धा कित्येक दिवस हे मंत्रिमंडळ विस्ताराचं घोंगडं हे भिजतच पडलं होतं. त्याला हिवाळी अधिवेशनाच्या आदल्या दिवशीचा मुहूर्त लागला. आता यामध्ये सुद्धा एक ट्विस्ट समोर आलाय. राष्ट्रवादीतील बडे नेते हे नाराज असल्याचं दिसून येत आहे. आता ते का नाराज आहेत आणि त्यांची समजूत घालण्यात अजित पवार यांना यश मिळणार आहे का? मंत्रीपद वाटपाबाबतचा एक नवीनच फॉर्म्युला समोर आलाय, तो कोणता? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करतो. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार हा नागपुरात पार पडला. या मंत्रिमंडळ विस्ताराला भाजपचे एकोणीस, शिवसेनेचे अकरा आणि राष्ट्रवादीचे नऊ असे एकूण एकोणचाळीस मंत्र्यांनी शपथही घेतली. मंत्रिमंडळाच्या यादीत आपला नंबर लागावा यासाठी पक्षाच्या अनेक आमदारांनी शनिवारी रात्री उशिरापर्यंत फिल्डिंगही लावली. यानंतर अजित पवार यांनी त्यांच्या मंत्र्यांची यादी निश्चित केली. यामध्ये राष्ट्रवादीच्या ज्येष्ठ नेत्यांना शॉक बसलाय. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळाबाहेर ठेवण्याचा निर्णय अजित पवारांकडून घेण्यात आलाय. त्यामुळे भुजबळ नाराज असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात चांगलीच रंगली आहे. आता ही अशी चर्चा का? तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचा मेळावा हा नागपूरमधील देशपांडे हॉलमध्ये सुरू झाला. या मेळाव्याला पक्षाचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, कार्यकारी अध्यक्ष प्रफुल्ल पटेल उपस्थित राहिले. तटकरे, पटेल यांची भाषणं झाली, पण छगन भुजबळ मात्र या मेळाव्याला गैरहजर असल्याचं पाहायला मिळालंय. आता ज्यांना मंत्रीपद मिळणार त्यांना मुख्यमंत्र्यांकडून फोन जाणार असा पूर्वीपासूनचा एक अनुभव आहे. यामध्येच राष्ट्रवादीचे सिन्नर विधानसभा मतदारसंघाचे आमदार माणिकराव कोकाटे यांना संधी देण्यात आली आहे, पण भुजबळ यांना मात्र काही फोन गेला नाही. पण भुजबळ यांना मंत्रीपद नाकारण्याचं नेमकं कारण काय आहे, चला एकदा सविस्तर बघूया. अजित पवार यांनी छगन भुजबळ आणि दिलीप वळसे पाटील यांना मंत्रिमंडळात स्थान का मिळालं नाही याबद्दल स्पष्टीकरण दिलंय. मंत्रिमंडळ विस्तार पार पडल्यानंतर सुनील तटकरे, चंद्रशेखर बावनकुळे आणि एकनाथ शिंदे यांचा एक व्यक्ती एकत्र बसणार आहे. दोन महिन्यात महामंडळाची निवड पार पडणार आहे. मंत्रिमंडळात सगळ्यांना संधी देता येत नाही. काही जणांना मागच्या वेळी दीड वर्ष टर्म मिळाली. आम्ही आता ठरवलं आहे, आता पाच वर्षात मंत्र्यांना अडीच अडीच वर्ष टर्म देण्यात येणार आहे. आमचं त्यावर एकमतही झालं आहे. आता यामुळे छगन भुजबळ यांना यंदाच्या मंत्रिमंडळात जरी स्थान मिळालं नाही तरी अजित पवार हे अडीच वर्षानंतर त्यांना संधी देतील का याची आशा आहे. पण त्यांचा हा फॉर्म्युला चालणार का की अडीच वर्षाचा मुख्यमंत्री याप्रमाणे तो गडबडणार? चला याविषयी चर्चा करूया.
या अडीच वर्षाच्या फॉर्म्युलामध्ये युतीतील मित्रपक्षांना सरकारच्या अर्ध्या कालावधीसाठी महत्वाची मंत्रिपदे वाटून घेणे, प्रत्येक भागीदारीला महत्त्वपूर्ण पद भूषवण्याची परवानगी देणे याचा समावेश होतोय. भाजप आणि अखंड शिवसेना यांच्यामध्ये दोन हजार एकोणीस मध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदासाठी हा दृष्टिकोन ठेवण्यात आला होता, पण तो अयशस्वी ठरला, ज्यामुळे युती तुटली. आता दोन हजार चोवीस मध्ये मंत्रिपदासाठी हे सूत्र स्वीकारण्याचा महायुतीचा निर्णय या फॉर्म्युलाच्या प्रॅक्टिकलिटीवर प्रश्नचिन्ह निर्माण करतोय. पण हे खरं आहे, महायुतीने जर हे जाहीरपणे सांगितलं आणि त्यांच्यामध्ये त्याप्रमाणे जर का समान पद वाटप झाली आणि प्रत्येक मंत्र्याला याची कल्पना देऊन ठेवली तर मात्र हा फॉर्म्युला मात्र काम करू शकतोय. नाहीतर महायुतीची गत ही दोन हजार एकोणीस सारखी, जसं की ठाकरेंच्या बाबतीत झालं तशीच कदाचित होऊ शकेल. युती सरकारमध्ये लहान मित्र पक्षांना अनेकदा भाजपसारख्या प्रबळ भागीदारांकडून बाजूला सारलं जातं. हा फॉर्म्युला असंतोष रोखून प्रत्येक मित्र पक्षाला प्रतिनिधित्व मिळेल याची खात्री देतोय. उदाहरणार्थ फॉर्म्युला अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेसारख्या गटांना समानतेची भावना देऊ शकतो आणि यामुळे हा फॉर्म्युला युती भाजप, शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी गट यांच्या स्टॅबिलिटीला बळकट देऊ शकतोय. या फॉर्म्युलामुळे मंत्री कमी कालावधीत जास्तीत जास्त काम करून स्वतःला सिद्ध करू शकतायत. आता आपल्यावर ज्याप्रमाणे प्रेशर असतं त्याचप्रमाणे डेडलाईनमुळे आपण कमी कालावधीमध्ये जास्त काम चांगलं करू शकतो, असंच काहीसं या फॉर्म्युलाच्या बाबतीतही लागू पडतंय. यामुळे वेगवान डिसिजन मेकिंग आणि प्रकल्पांची जलद अंमलबजावणी होऊ शकते असंही यामध्ये म्हटलं जातंय. मित्रपक्ष अधिक प्रभावशाली पोर्टफोलिओसाठी भांडू शकतात किंवा मुदत विस्तारणी मागणी करू शकतात, ज्यामुळे संघर्षही होऊ शकतो. महाराष्ट्रातील भूतकाळातील युती जशी दोन हजार एकोणीस मधली भाजप अखंड शिवसेना युती यांनी दाखवून दिली आहे की सत्तेसाठी वाटाघाटी कशा प्रकारे शासन व्यवस्था कमकुवत करू शकते. दोन हजार एकोणीसच्या अडीच वर्षाच्या सीएम फॉर्म्युलाच्या अपयशामुळे शिवसेनेसारख्या मित्रपक्षांना भाजपच्या वचनबद्धतेविषयी अविश्वास निर्माण झालाय. या इतिहासामुळे सूत्रांच्या सुरळीत अंमलबजावणीवर परिणाम होऊन संशय निर्माण होऊ शकतो. लीडरशिप मधील बदलांमुळे लॉंग टर्म धोरणे आणि पायाभूत सुविधा प्रकल्पांना विलंब किंवा विसंगत अंमलबजावणीचा सामना करावा लागू शकतोय. उदाहरणार्थ जर अजित पवारांच्या गटाला वित्त आणि सिंचन यांसारखी महत्वाची खाती मिळाली तर अडीच वर्षाचा बदल गंभीर निर्णयांमध्ये व्यत्यय आणू शकतो. वारंवार मंत्रिपदाच्या बदलांमुळे जनता कन्फ्युजही होऊ शकते. सरकारच्या स्थिरतेवरील तिचा अविश्वासही कमी होऊ शकतो. विरोधी पक्ष याचा फायदा घेऊन युतीवर संधी साधू असल्याची टीका करू शकतात. एकदा मंत्र्यांनी सत्ता उपभोगल्यानंतर ते पद सोडल्याने नाराजी आणि अंतर्गत तोडफोड होऊ शकते, त्यामुळे प्रशासन खराब होऊ शकतं. याचं उत्तम उदाहरण म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये आपण पाहिलंय. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंतचा हा कालावधी राजकीय अस्थिरतेचा होता. आता जरी दोन हजार तेवीस मध्ये शिंदेची सत्ता स्थापन झाली असली तरी सुद्धा दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या काळामध्ये शिंदेवरती गद्दार म्हणून टीकाही होत होती.
तर दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री असतानाही त्यांच्यावर सत्तेसाठी पक्ष हा विरोधी विचारसरणींना जाऊन मिळाल्याची टीकाही होत होती. आता या टीका आणि सत्ता नाट्यात महाराष्ट्राचा विकास किती झाला, तर या विकासाचा आलेख या टीकांमुळे आणि राजकीय अस्थिरतेमुळे मागे पडलेलाच दिसून येतोय. आता दोन हजार चोवीस मध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर एकदा राज्य सुरळीतपणे चालायला लागलं की राज्याची घडी बसेल, पण पुन्हा एकदा अडीच वर्षानंतर जेव्हा मंत्रिमंडळ विस्ताराची वेळ येईल तेव्हा मंत्रिपदावर असलेले मंत्री हे त्यांचे पद सोडतील. ते कशावरून? यामुळे पुन्हा एकदा राजकीय अस्थिरता निर्माण होऊ शकते. याचं उदाहरण द्यायचं झालं तर कर्नाटकात युती सरकार दोन हजार अठरा एकोणीस साली या काळात इथे काँग्रेस आणि जेडी म्हणजेच युतीने समान सत्ता वाटप करार लागू केला होता, पण भागीदारींमधील सतत भांडणं आणि अविश्वास यामुळे ते सरकारच कोसळलं. पण महाराष्ट्रात महायुतीने जसं विधानसभा निवडणुकीनंतर त्यांच्या मित्रपक्षांना सांभाळून घेतलं, त्याचप्रमाणे जर या मंत्र्यांच्या वाटपात सांभाळून घेतलं तर एकमेकांना आधीच कल्पना दिली तर शिंदे यांची सेना आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी गटांसारख्या मित्रपक्षांचे निवडणुकीत महत्त्व लक्षात घेता त्यांना गटात ठेवण्याचा हा फॉर्म्युला सर्वोत्तम मार्ग ठरू शकतोय. परस्पर विश्वास, स्पष्ट करार आणि कणखर नेतृत्व असेल तर अडीच वर्षाचा फॉर्म्युला महायुतीसाठी कमी होऊ शकतोय. आता हा फॉर्म्युला जर महायुतीत खरोखरच ठरला असेल तर आता ज्या नेत्यांना संधी मिळाली नाही त्या नेत्यांना अडीच वर्षानंतर संधी मिळू शकते. या नेत्यांमध्ये छगन भुजबळांचंही नाव येतं. आता यामुळे छगन भुजबळांना अडीच वर्षांच्या मंत्रिपदाची आशा आहे. आता जरी ते नाराज झाले असले किंवा अशा चर्चाही जरी असल्या तरी अजितदादा छगन भुजबळांची समजूत काढून त्यांना शांत राहण्यास सांगू शकतात. आता याबाबत तुम्हाला काय वाटतं? छगन भुजबळांना पुढच्या मंत्रिमंडळात संधी मिळणार का? महायुतीच्या अडीच वर्षाचा फॉर्म्युला हा यंदा तरी यशस्वी ठरणार का? हे सरकार संपूर्ण पाच वर्ष महाराष्ट्रात चालणार का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या अडीच वर्षाच्या फॉर्म्युलामध्ये महाराष्ट्र हा भारतातील नंबर वनचं राज्य पुन्हा बनणार का? की सरकारची अडीच वर्ष ही विरोधक आणि आपापसातली भांडणं निस्तरण्यातच जाणार का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि प्राईम संवाद यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.